नंदुरबार शहरात आदिवासी युवकाचा हत्येच्या निषेधार्थ काल शहादा तालुक्यातील बामखेडा येथे सायंकाळी मेणबत्ती पेटवून अश्रुपूर्ण नयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आदिवासी वस्ती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत अभिवादन रॅली काढण्यात आली. या दोषींना फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणाबाजी करून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. आदिवासी वस्तीत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित नागसेन गवळे, राकेश कुवर, रेखाबाई मालचे, रत्नदीप गवळे, कृष्णा मालचे यांनी या घटनेबद्दल तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करत हत्या करणाऱ्या संशयित आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी जयदास भिल, पिरन मालचे, भरत वडार, किरण सोनवणे, प्रशिक गवळे, सागर कापुरे, योगेश गवळे, जीवन कोळी, किशोर चित्ते, पावबा मालचे, गणेश भिल, हरी भिल, भगवान भिल सह पंचक्रोशीतील समाजबांधव, महिला तसेच फाईट ग्रुप, जय आदिवासी ब्रिगेड संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, राकेश गवळे, Navswarajya news प्रतिनिधी, नंदुरबार.
जय बाबाच्या दोषीला फाशी व्हायलाच पाहिजे. जय आदिवासी, जय जोहार, जय भीम.
देणारा आपला म्हणजे जय बाबा. जय बाबा शिवाय आपला जास्तीत जास्त ओळखणारा कोणीच नव्हता आणि आदिवासीना हक्कनी करता लढणारा किंवा अर्धी रातला कवा बी बोलावा अशा व्यक्ती आपला जय बाबा आपला म्हणजे चालना जायला. त्याला मी जय बाबांकरता एवढीच प्रार्थना करू का त्याला स्वर्गामध्ये चांगली जागा भेटो आणि न्याय भेटायला पाहिजे त्याला. जय बाबा, जय बाबांनी करता मी एवढीच अपेक्षा करतो कारण लवकरात लवकर जो हत्या करणार किंवा जय बाबाला जो मारणार त्याला लवकरात लवकर फाशी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.